राज्य juni pension संघटनेच्या वतीने सुरू असणाऱ्या उपोषणात आज आपण घोषणा करत आहोत की उद्यापासून आपण जलप्राशन सुद्धा करणार नाहीत आणि हा विचार आम्ही सर्व उपोषणकर्त्यांनी एकत्रितपणे घेतलेला आहे. कारण की अन्नत्याग करून जर शासन आपल्याकडे लक्ष देत नसेल आणि आपल्या मागण्याची दाहकता त्यांनी समजून घेत नसतील आणि त्यांना जर वाटत असेल की आमच्या जीवावर जाऊनच जर यांना यांचं राज्य टिकवायचं असेल तर आम्हीही आता आमच्या निर्धारावर ठाम झालेलो आहोत आणि आम्ही आता उद्यापासनं पाणी त्यागसुद्धा करणार आहोत. उद्यापासनं कुठलाही उपोषण करता ना अन्न ना पाणी कुठलंही प्राशन न करता आम्ही हे आमरण उपोषण पुढे घेऊन जाणार आहोत. या उपोषणाची दाहकता पुढे पुढे वाढत जाणार आहे आणि आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.